नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा मक्का किती कुट्टी करून घेतली आपण. हे कुट्टी करण्याचं एकच कारण आहे की काल इथं डुकराला आले होते आणि डुकराने सगळी गुरदुळा केली, ही मक्का खाली पाडली होती आणि त्यामुळं मग ती कुट्टी करून घेतली. आता बघू खात्यात का शेळ्या, खात नाहीत म्हणायला लागले कोणी कोणी शेळ्या. डुकरं फिरलेला वास आला की शेळ्या खात नाहीत म्हणते. तर तर बघू मग आता खातेत का नाही ती. ह्या क्लिनिक प्लस पुड्या जे आणलेल्या आहेत तर ही म्हैस आणि गाय धुवायची आपल्याला, त्याच्यासाठी आणलेले आहेत. पाणी भरले तर त्याच्यासाठी आणलेले आहेत. आणि हे बघा आणखी एवढी मक्का काढून ठेवली. तर हेच काय करायचं आपल्याला, कणसं कणसं बाजूला काढायचे आणि मक्का जनावराला टाकायची. तर मुद्दाम तिथे बघा तसं लावले, जरा भेटेल म्हणून डुकरं. मला दाखवते जवळ जाऊन. तर आमच्याकडं डुक डुकराचं खूप जास्त त्रास आहे. जे ज्याचे ऊस आहेत त्याचं तर लईच परेशान आहेत लोक. तर मक्का चांगली पकली आणि खायासारखी, म्हणजे जनावराला खायासारखी झाली आहे. बघा अशी झाली मक्का. तर डुकरं त्रास द्यायलेत. आम्मूचं, राधिकाचं, पार्वतीचं खायचं सुरू आहे टाकलेलं. आता थोड्या वेळानं सोडायच्यात, सोडल्या नाहीत अजून चरायला. आणि काल काय झालं आपल्या एका श म्हणजे पाटीचं पाटलंय सुंदर आहे आणि तिचं शिंग मोडलंय, मध्ये जाऊन बसायची सारखी, त्याच्यामुळं मोडलंय बहुतेक. तर दाजीचं चाललंय जेवायचं. काय काय जेवायला बघा, असं वरण भात, भाजी हे भोपळ्याची चपाती, असं जेवण सुरू आहे दाजीचं. दुपारचं सकाळचा नाश्ता झाला होता. आणि हे बघा ह्याचं मोडलंय शिंग. हे बघा, थांब ग लाडो. हे बघा दिसतंय का? एकच मिनटं थांब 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 लाडू लाडू थांब. तर येतंय म्हणायलेत सगळे दुसरं. त्याच्या आईचं पण मोडलेलंच आहे. हे बघा ह्या शेळीचं तुम्हाला दाखवते.
हिचं पण मोडलेलंच आहे, एक शिंक मोडलं होतं. तर बघा कसं वेगवेगळे आलेत शिंग. हे खाली कर गं तू. हे बघा दोन्ही शिंग वेगवेगळे आहेत हिचे. तर हिचं पण मोडलेलंच होतं शिंग, आणली तवाच मोडलेलं होतं. तर असं आहे. तर आपला आज विषय आहे की आपण आता पाच पाटी आणल्या, एक बोकड आणला, सगळं आपण विकत घेतलेलं आहे. पण शेळ्या सेट कशा करायच्या, शेळ्यांना सेट कसं करायचं ह्याच्यावर आपला व्हिडिओ आहे आजचा. तर एकदा कोंबड्या आणि पिल्ले दाखवते आणि त्या विषयावर बोलते तुम्हाला. लगेच बाहेर जायचे कोंबड्यांना. तर हे बघा पिल्ले बघा कशी तर छान दिसायलेत का, असे कोंडलेत मध्ये. तर विषय आपला हाच आहे की शेळ्या आपण विकत घेतल्या आणि हे पण केलं, सेड पण केला, सगळं खायला पण लावलं आणि शेळ्या विकत आणून, पण शेळ्या सेट कशा करायच्या तर हा विषय आहे आपला आज. तर शेळ्या ज तवर तर घेताना जवळपासचेच घ्यायच्या. पाटी घेताना तुम्ही पाटी ज्यावेळेस तुम्ही घेता त्यावेळेस जवळपासच्या घ्यायच्या, कारण समजा थंड प्रदेशातून आणल्या तर उष्ण प्रदेशात अचानक आल्यामुळे त्यांना त्रास होतोय. लांबल्या शेळ्या घ्यायच्या नाही, जितकं जम तेवढं आपण शेळ्या अगर पाटी म्हणा जवळच्या घ्यायच्या. आणि आल्या आल्या लगेच डिवर्मिंग करायची, नाही तर चार पाच दिवस थांबायचं, जरा व्यवस्थित मिक्स होऊ द्यायचं आपल्या वातावरणासोबत. आणि आधी जर मालक आधीचा मालक त्यांना काही खुराक टाकत असेल तर आपण पण तोच खुराक टाकायचा. आणि चार पाच दिवस जरा निवांत होऊ द्यायचं त्यांना, त्याच्यानंतर डिवर्मिंग करायची. डिवर्मिंग केल्यानंतर हळूहळू हळूहळू शेळ्यांना आपली सवय लागते आणि शेळ्या सेट होतात. त्याच्यासाठी काही विशेष इंजेक्शन बिंजेक्शन काही लोक देतात बाहेरच्या राज्यातून, ज्यावेळेस शेळ्या आणतात ना त्यावेळेस त्यांना म्हणजे चिडचिड होऊनही त्याच्यासाठी देतात. पण आपण नवीन आहोत तर आपण काही तसलं काही करायचंच नाही. जवळपासच्याच पाटी घ्यायच्या जितक्या जमतंय तेवढं, आणि चार पाच दिवस नंतरच त्यांना डिवर्मिंग करायची. चारा वगैरे टायमाच्या टायमाला टाकलं की खायला व्यवस्थित झालं का की आपण मग त्या सेट होतात. शेळ्या सेट करणं म्हणजे काही विशेष नसते. तुम्हाला इक विकत घेताना शेळ्या शेडवरून घेतलेल्या असल्या का म्हणतात आम्ही बाहेरच्या राज्यातून आणल्यात आणि आम्ही सेट केलेत. सेट करणं म्हणजे काही विशेष नसते, फक्त चार पाच दिवस त्यांच्या मनपसंतीचा चारा टाकायचा. म्हणजे समजा सारखा सारखा कोरडा टाकायचा नाही आणि सारखा सारखा पण ओला टाकायचा नाही, जरा म्हणजे अधूनमधून वेगवेगळा चारा टाकायचा आणि त्या कम्फर्टेबल कशा राहतील शे म्हणजे पाटी एवढंच बघायचं. ऊन वाऱ्याचा फक्त काळजी घ्यायची आणि चार पाच दिवसानंतर डिवर्मिंग करायची. एवढंच सेट करणं असते, विशेष काही नसते सेट करणं. फक्त शब्द मोठा आहे त्याच्यामुळं आपल्याला वाटतं की सेट करणं म्हणजे काय असते की. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि काही राहून गेलं असलं तर मला सांगा, नक्कीच मी त्यावर व्हिडिओ बनवेन. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.